चल.
अण्णा, आपलं नाव काय?
श्रीराम सिद्धेश्वर कंचरलावार, किनवट,
राहणार? बरं, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड.
आणि आपला थोडक्यामध्ये मोबाईल नंबर सांगा.
98220015.
अच्छा, तर हे जे औषधी आहे आपल्यासमोर ठेवलेली, ही औषधी तुम्ही कशासाठी घेतली?
गळा बसला म्हणून, आवाज बंद झाला म्हणून घेतले आपण, खूप फरक पडला.
बरं. किती महिने झाले घेतात?
एक महिन्यात 80% फरक पडला.
80% फरक पडला. आणि याच्या आधी तुम्ही कुठे कुठे इलाज केला होता?
नागपूरला ऑपरेशन करायचं म्हटले होते, नाही केलो.
बरं. बरं.
नांदेडला दाखवलं, ऑपरेशन करायला लागेल म्हणे, नाही केलं.
बरं. बरं, तर आता एकदम चांगलं वाटतंय?
एकदम छान वाटत आहे, खूप छान वाटत आहे.
बरं. वहिनी, वहिनी,
हां, नाही हां,
आवाजात म्हणजे तुम्हाला 80% फरक पडला.
80% फरक पडला.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे. जेवण वगैरे व्यवस्थित चाललं, आवाज छान निघाला म्हणून तर खोकला, सर्दी सगळं बंद झालं.
बरं. ओके आहे समजा आता समाधानी आहे.
राईट. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही बंद करा.
चल.
अण्णा, आपलं नाव काय?
श्रीराम सिद्धेश्वर कंचरलावार, किनवट,
राहणार? बरं, जिल्हा नांदेड.
जिल्हा नांदेड.
आणि आपला थोडक्यामध्ये मोबाईल नंबर सांगा.
98220015.
अच्छा, तर हे जे औषधी आहे आपल्यासमोर ठेवलेली, ही औषधी तुम्ही कशासाठी घेतली?
गळा बसला म्हणून, आवाज बंद झाला म्हणून घेतले आपण, खूप फरक पडला.
बरं. किती महिने झाले घेतात?
एक महिन्यात 80% फरक पडला.
80% फरक पडला. आणि याच्या आधी तुम्ही कुठे कुठे इलाज केला होता?
नागपूरला ऑपरेशन करायचं म्हटले होते, नाही केलो.
बरं. बरं.
नांदेडला दाखवलं, ऑपरेशन करायला लागेल म्हणे, नाही केलं.
बरं. बरं, तर आता एकदम चांगलं वाटतंय?
एकदम छान वाटत आहे, खूप छान वाटत आहे.
बरं. वहिनी, वहिनी,
हां, नाही हां,
आवाजात म्हणजे तुम्हाला 80% फरक पडला.
80% फरक पडला.
बरं, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी आहे. जेवण वगैरे व्यवस्थित चाललं, आवाज छान निघाला म्हणून तर खोकला, सर्दी सगळं बंद झालं.
बरं. ओके आहे समजा आता समाधानी आहे.
राईट. हो.
ठीक आहे, धन्यवाद.
तुम्ही बंद करा.